बीड शहराला पाणी पुरवठा करणारे बिंदुसार धरण यावर्षी सलग दुसऱ्यांदा पूर्ण क्षमतेने भरले असून धरण क्षेत्रासह पाटोदा परिसरात झालेल्या पावसाने बिंदुसार धरणात पाण्याची आवक वाढली आहे. मागील वीस दिवसात पावसाचा खंड पडला, त्यामुळे धरणातील पाणीसाठा कमी झाला होता. मात्र सलग दोन दिवस सुरू असलेल्या पावसाने धरण ओसंडून वाहत आहे. तर दुसरीकडे सांडव्यावरून वाहणाऱ्या पाण्याखाली तरुणांचे अनाठाई धाडस दिसून येत आहे. दोन दिवस सुट्टीचे असल्याने धरण परिसरात पर्यटकांची गर्दी होती, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने सुरक्षा व्यवस्था असणे आवश्यक आहे. गोंदिया जिल्ह्यात सतत मुसळधार पाऊस कोसळत असल्याने अनेक भागातील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तर गोंदिया जिल्ह्यातील अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंदही झाले आहेत. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून गोंदिया जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे असे सांगितले.
अ, रात्रीपासून अ, भरपूर पाऊस पडत आहे आणि आता सूचने म्हणजे वरून आदेश आलेले आहेत की म्हणजे अ, मुलांना सुट्टी जाहीर झालेली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही मुलांना सुट्टी देत आहोत.
राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांनी शेगाव येथे श्री संत गजानन महाराज यांच्या मंदिरात समाधीचे दर्शन घेतले. हे नव्या काळामध्ये मुख्यमंत्री व्हावेत असे साकडं त्यांनी श्री संत गजानन महाराज यांच्या चरणी घातलं आहे. आगामी निवडणुका महायुतीमधूनच लढणार, मात्र काही ठिकाणी परिस्थिती पाहून निर्णय घेऊ. सरकारमधील आठ मंत्र्यांना डच्चू मिळणार असा दावा सामना वृत्तपत्रातून करण्यात आला. त्याचा निर्णय वरिष्ठ घेतील, त्यावर मला बोलण्याचा अधिकार नाही. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या अवैध सावकारांवर कठोर कारवाई करणार असे सांगण्यात आले.
सर, नेमकं आज अ, नियोजन काय आहे? बुलढाणा दौऱ्याच्या दौऱ्यावर आपण आहात.
हां, बुलढाण्याच्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर येण्याचं कारण हे राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष यांचा वाढदिवस बावीस तारखेला झाला. त्यानिमित्तानं राज्यामध्ये सप्ताहानिमित्त आम्ही आयोजित केलं आहे. मग स्पर्धा आहेत, डि डिबेटिंग आहे, वृक्षारोपण लागवड आहे, सहकार मेळावे आहेत, व्याख्यानमाला आहेत, रक्तदान शिबिर आहेत, शेतकऱ्याला मार्गदर्शन आहे, सहकार क्षेत्रातल्या लोकांना त्याच्यातले कार्यशाळा घेऊन तिथं उद्बोधन करायचं. त्यानिमित्तानं या भागातले नेते आमचे सानंदाजी यांनी कार्यक्रम ठेवले. मग इथं आल्यानंतर मग इथल्या भागातलं जे शेगाव म्हणून यातलं देवस्थान आहे, अगोदर यावं, इथं दर्शन घ्यावं. दर्शन घेतलं आणि येणाऱ्या काळामध्ये दादाला उपमुख्यमंत्री करायची प्रार्थना केली. राज्यातल्या शेतकऱ्याला, शेतमजुराला, युवकाला आम्हाला चांगल्या प्रकारची संधी भेटावी अशी प्रार्थना केली आणि आज दिवसभर त्या निमित्तानं कार्यक्रम आहेत. मग मेळावे आहेत, शेतकरी मेळावे आहेत, तरुणाचे शिबिर आहेत, अनेक या ठिकाणी संस्थाला भेटी द्यायच्या आहेत. त्या निमित्ताने मी इथं आलेलो आहोत.
निवडणुका आहेत, नगर नगरपालिका, नगर परिषद निवडणुका आहेत. अ, युती धर्म म्हणून तुम्ही निवडणुका कशा लढवणार?
आता ते राज्य पातळीवर निर्णय होणार आहे.
असं आमचं ठरतं आहे की अगोदर मिळूनच लढवायचं. समजा काही ठिकाणी जर तसं काही अडचण झाली तर मग काही ठिकाणी लढावं लागेल, पण आमचं धोरण असं ठरलं की मिळून करायचं. राज्यामध्ये जसं महायुतीचं सरकार आणलं आहे तसं पुन्हा एकदा ह्या संस्था सगळ्या आपल्या ताब्यात आल्या पाहिजेत.
पाय दाबतोय.
त्या निमित्तानं आम्ही महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढणार आहोत.
अ, सामना या वृत्तपत्रातनं राज्यातील आठ मंत्र्यांना डच्चू मिळणार असल्याचा दावा करण्यात आलेला आहे.
काय नेते निर्णय घेतील तो जी त्या संदर्भात मला काही बोलायचा अधिकारच नाही ना.
साहेब, आपण एक सर, काल आपण सदनामध्ये एक निर्णय घेतला, अवैध सावकारांविरोधात कारवाई करणार काय?
हो हो सावकारीचे प्रकरणं खूप आमच्याकडे यायला लागले. मग ते जमीन घेतात, व्याजदर अधिक आकारतात, म्हणून तशा प्रकारचा एक कायदा केला आम्ही. किंवा मॉर्गेज जर घेतलं तर बँकेचे जे रेट आहेत आठ टक्के बारा टक्के आणि बगर मॉर्गेज घेतलं तर बारा ते चौदा टक्के. सावकाराला लायसन दिलं असेल त्यांनी आपलं घर जिथं असेल तिथं त्याच्या ऑफिसच्या पुढे बोर्ड लावावा आणि ही वार्षिक व्याजदर आहे. आणि मग अशा प्रकारचं त्या शेतकऱ्याची पिळवणूक होणे म्हणून या ठिकाणचे सहकार खात्यातले अधिकारी लक्ष ठेवून आहेत की अशा प्रकारे शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून हे सावकारकीचं धोरण अवलंबलं आहे. त्यांना लायसनधारक आहेत का, तर आपल्या इथेही खूप लायसनधारक आहेत. रात्री मी डी डी आर समोर आढावा घेतला आणि मग अशा काही ठिकाणी जर घडलं, जमीन घेतली, पैसे दिले पण पर जमीन परत करणार गेलं तर मग तिथं आम्हाला सहकार खात्याचे लोक जाऊन त्या शेतकऱ्याला अशी जमीन परत द्यावं लागेल.
अ, गेल्या महिन्यात बुलढाणा एका अवैध सावकाराने अ, त्याचा सावकारीचे पैसे परत केले नाही म्हणून त्या अ, व्यक्तीच्या मुलीला राजस्थानात विक्री करून त्या मुली त्यांच्याकडनं पैसे घेतल्याचा एक मोठा गुन्हा दाखल झाला आहे, पण अद्याप त्याच्यावर कारवाई नाही झाली.
हे तपासून बघतो मी, अधिकाऱ्याला विचारतो आणि तसं काही असेल तर मग त्याच्यावर आम्हाला ॲक्शन घ्यावं लागेल.
Okay, thank you.
हो.
Kudal आणि वेंगुर्ला तालुके जोडणारा वेतोरे सबस्टेज ते अदोसेवाडी तोंडोली हा सहा किलोमीटर अंतराचा रस्ता पूर्णतः खड्डेमय आणि चिखलमय बनला असून त्यामुळे ये जा करणारे नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत आहे. या रस्त्याच्या डागडुजी आणि डांबरीकरणाबाबत प्रशासनाकडे अनेकदा निवेदन दिले, मात्र आजपर्यंत या रस्त्याच्या कामाबाबत प्रशासन उदासीन असल्याचे पाहायला मिळत आहे. वेतोरे सबस्टेज ते अदोसेवाडी हा सहा किलोमीटर अंतराचा रस्ता अठरा वर्षापूर्वी बनवण्यात आला, मात्र त्यानंतर या रस्त्याच्या डागडुजीकडे प्रशासनाने ढुंकूनही पाहिले नाही. यामुळे हा रस्ता खड्डेमय आणि चिखलमय बनला आहे. या रस्त्यातील खड्ड्यात पाणी साचून डबकी बनली आहेत. यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे.
तर अदोसेवाडी येथील विद्यार्थी वर्गाची वेतोरे हायस्कूलमध्ये जाताना मोठी दमछाक होते. त्यामुळे गणपती सणापूर्वी या रस्त्यातील खड्डे बुजवावेत आणि पावसाळ्यानंतर पूर्ण रस्त्याचे डांबरीकरण करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच नागरिकांनी येत्या पंधरा ऑगस्ट रोजी आंदोलनाचा इशाराही दिला आहे. हा रस्ता सुस्थितीत न झाल्यास येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असेही स्पष्ट केले.
या सबस्टेज ते अं, जो तेंडोली जाणार आदोसेवाडी, काय परिस्थिती आहे, किती वर्ष हा त्रास होतोय सर?
दोन हजार सात साली मी ज्यावेळी दहावीला होतो त्यावर्षी हा रस्ता झाला आहे. त्याला आज सतरा वर्ष पूर्ण झाले आणि अठरा वर्ष चालू आहे. सर, रस्त्याची अशी परिस्थिती आहे की चालत जाय, हे गाडीने जायचं सोडाच, चालत जायचे वांदे आहेत. एक नवीन जरी गाडी घेतला तरी सहा महिन्यामध्ये तिचा चकाचूर होऊन जातो अशी परिस्थिती आहे. सगळीकडे खड्डे झालेले आहेत, सगळी खडी जी आहे ही वर आलेली आहे. रिक्षावाल्याचं भाडं सांगाल तर शंभर रुपये भाडं आहे, तुम्हाला तीनशे रुपये घेतील अशी परिस्थिती आहे. जर शासनाने म्हणजे कितीतरी निवेदनं गेली, किती अर्ज विनंत्या केल्या तरीही शासन याची दखल घेत नाही. आमची विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे. जवळपास अठ्ठा एक तीस पंचवीस ते तीस विद्यार्थी दररोज इथून ये जा करतात. जवळपास शाळा एक चार किलोमीटर चालावं लागतं विद्यार्थ्यांना. एक चालण्याच्या परिस्थितीच्या लायकीचाही रस्ता राहिलेला नाही आहे. विद्यार्थ्यांना सद आता सध्या पावसाचे दिवस आहेत, खड्डे झालेले आहेत, पाणी साठलेलं आहे. त्या पाण्यामधून कसं तरी त्यांना प्रवास करावा लागतो. शाळा तर चुकवू शकत नाही, त्यांचा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होईल. तर शासनाने या संदर्भामध्ये लवकरात लवकर याची दखल घेतली, नवीन रस्ता केला पाहिजे अशी विनंती आहे.
आपलं नाव?
विवेक विजय राऊळ.
कडून आदोसेवाडी तेंडोली रस्ते दुरुस्त आहे, काय नक्की आता प्रश्न आहे तुमच्याकडे?
नक्की प्रश्न म्हणजे असा आहे की हा रस्ता गेली अठरा वर्षे असाच आहे. अठरा वर्ष इकडे पूर्णपणे दुर्लक्षच झालेलं आहे. एक पैशाचा निधी नाही, कोणत्या खासदाराकडून आमदाराकडून विविध योजना चालू आहे, मुख्यमंत्री आहे, प्रधानमंत्री सडक योजना आहे, परंतु या रस्त्यावर ते कोणतीच आजपर्यंत केले नाही. दुर्व्यवस्था एक पूर्णपणे दुर्व्यवस्था आहे. या ठिकाणी जवळजवळ पंधरा ते वीस जण बागायतदार आहेत या रोडला, ने नेहमी आंबा काजू याचे बागायतदार आहेत. शिवाय नर्सरी आहेत, त्यांचे देखील जवळजवळ हजारोने म्हणजे लाखो रोपं इकडून ट्रान्सपोर्ट होतात म्हणजे बाहेर कर्नाटक बिर्नाटक, तरी पण इकडे ते वाहतूक करायला ते कंटाळत आहेत. म्हणजे भाडं आवाच्या सव्वा मागतात. जिकडे एक हजार एक शंभर रुपये रिक्षा भाडं आहे ते तीनशे रुपये. ट्रान्सपोर्टचं एखादा पत्रे आणायचे आले आज पावसाचे, म्हणजे स्वतः मी माझे पत्रे आणले तर कुडाला गेलो तर मार्केटमध्ये सांगतात त्यात आदोसवाडी जायचं तर नाही आम्हाला जमणार, हजार रुपये देतात तर पाचशे रुपये भाडं आहे कुडावरून इकडे यायला, पाचशे ते सातशे रुपये, ते हजाराच्या खाली येतच नाही आहेत, अशी परिस्थिती झाली आहे. आणि अशा नाईलाजाने आमची मुलं आहेत लहान लहान, ती शाळेत जातात, त्यांना सकाळी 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 संध्याकाळ इकडून टू व्हीलर कडून नेणं म्हणजे तुम्ही जर दैनंदिन वस्तुस्थिती जर पूर्ण रस्त्याची जर रेकॉर्डिंग कराल करत असाल तर अवश्य म्हणजे शासनाने यावं, सगळ्या अधिकाऱ्याने यावं आणि वस्तुस्थिती पाहावी की आज मुलं आमची कशी येतात. टू व्हीलरने नेताना देखील त्यांना गाडी हातात देखील ते बॅलन्स आहे. नवीन आता लाखो रुपयाच्या किमतीच्या गाड्या घेत आहेत, त्या सुद्धा काय उपयोग आहे त्यांचा, उद्या दुसऱ्या दिवशी नेऊन टाकावे लागतात. तरी लवकरात लवकर पंधरा ऑगस्ट पूर्वी हा रस्त्याची डागडुजी शासनाने करावीच अशी हात जोडून आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या हात जोडून कळकळीची विनंती आहे. आणि डिसेंबर पर्यंत पूर्ण काम रस्त्याचं कामकाज करावं. न नपेक्षा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एका आम्ही नक्कीच बहिष्कार निवडणुकांवरती बहिष्कार घालणार आहोत. आणि आमच्या तिकडे केंद्र सुद्धा आहे, म्हणजे एकच समस्या नाही, पूर्णपणे हा भागच आमचा दुर्लक्षित केलेला आहे शासनाने, काय समजत नाही. आणि हा संस्थान काळापासून रस्ता आहे, म्हणजे इतिहास काळात जर जर तेंडोलीचा मुख्य रस्ता बघितला तर आदोसवाडी ते म्हणजे सागरी महामार्ग ते सावंतवाडी संस्थान हा जोडणारा रस्ता आहे आणि हा पूर्णपणे दुर्लक्षित केलेला आहे. आणि ह्याचा आधी आधी शासनाचा आधी निषेध मानतोय आणि त्याच्याबरोबर आज राजकर्त्यांचा निषेध मानतोय. धन्यवाद.
कल्याणमधील तरुणीला मारहाण केल्याच्या प्रकरणात पीडित तरुणीने मानपाडा पोलिसांच्या तपासावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून तपास अधिकारी मनीषा वरपे यांच्याकडून तपास काढून घेऊन तो दुसऱ्या सक्षम अधिकाऱ्याकडे वर्ग करण्याची मागणी पीडितेने आपल्या कुटुंबासह अप्पर पोलीस आयुक्त आणि डीसीपींकडे पत्राद्वारे केली आहे. तपास अधिकारी मनीषा वरपे या राजकीय दबावाखाली काम करत असल्याचा आणि आरोपीला अप्रत्यक्षपणे मदत करत असल्याचा आरोप पीडितेने या ठिकाणी केला आहे.
आम्ही जी केस त्यांच्या हातात दिली आहे ते व्यवस्थित आरोपीबद्दल विचार मांडत नाही आहे आणि आरोपीला त्याचा फायदा होतो आहे की बाबा त्याच्यावर कोणताही दबाव नाही आहे म्हणून तो जास्त फायदा घेतो आहे.
त्याचा फायदा
आमची अशी अट आहे की आमची जी केस आहे ती चांगल्या कोणत्या तरी ह्याच्याकडे द्यावी, की आम्हाला न्याय भेटला पाहिजे असं. आज दुपारच्या टायमाला त्या मॅडम आल्या होत्या, त्या आम्हाला बोलत होत्या की नाईंटी नाईन पर्सेंट जो आरोपी आहे तो बाहेर आल्यावर तुम्हाला काहीसुद्धा त्रास देणार नाही. अशी कोण गॅरंटी घेऊ शकतं का तो काही आम्हाला त्रास देणार नाही वगैरे, हे आम्हाला लेखी लिहून द्या तुम्ही असं.
ते शिक्षा देण्याच्या अगोदर तुम्हाला ते सांगतात का की असं होईल म्हणून?
कोणत्या मॅडम आलेल्या आणि काय?
त्या मॅडमचं नाव मनीषा उर्फे काहीतरी आहे मॅडमचं नाव, त्यांच्याकडे आमची जी केस आहे ते त्या मॅडम
कोण पोलीस अधिकारी?
पोलीस अधिकारी मॅडम.
तर काय मागणी तुझी, काय व्हायला?
आमची अशी मागणी आहे की त्याला कडीत कडी सजा झाली पाहिजे, की ज्यांनी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. आमची केस अशा चांगल्या कोणत्या तरी.
लिलावाच्या वेळी काम मागण्यावरून हमाल आणि व्यापाऱ्यांमध्ये चांगलाच वाद झाल्याचं पाहायला मिळत आहे. या वादामुळे कांद्याचा लिलाव देखील काही काळ बंद करावा लागला. अखेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती यशवंत खैरनार व इतर सभासदांच्या मध्यस्थीने यशस्वी तोडगा काढत वाद मिटवण्यात आला आहे आणि काही काळानंतर लिलाव सुरळीत सुरू झाला. यावेळी व्यापारी आणि हमाल कामगारांनी एकमेकांवर गंभीर आरोप केले आहेत. आपापल्या समस्या सभापतींसह इतर सदस्यांसमोर मांडल्याने सभापतींनी दोन्ही गटांचे म्हणणे ऐकून घेत शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये याकरता यशस्वी तोडगा काढत वाद मिटवला. वाद मिटल्यानंतर सभापतींसह इतर सदस्यांनी लिलावाच्या ठिकाणी जाऊन लिलाव सुरळीत सुरू केला.
आज मार्केटमध्ये अ, सुरेश जैन यांचं दुकानाचं आडत दुकानाचं उद्घाटन होतं कांद्याचं. तर त्या ठिकाणी त्यांनी आम्ही त्यांना कळवलं होतं की बाबा तुम्हाला कोणते हमाल पाहिजे उद्या उद्घाटनाच्या ठिकाणी.
उद्या
तर त्यांनी आम्हाला तसं काही लेखी पत्राद्वारे काही कळवलं नाही, मार्केटला कळवलं नाही. नाही, आमचेच संघटनेचे हमाल त्यांनी घेतले, पण दुसरे घेतले होते. आता काम आम्ही त्यांना दिले, परंतु त्या ठिकाणी आमचा हा योगेश बोलला होता का ते काम मला दे असं त्याला सांगितलं होतं योगेशला की बाबा आम्ही काम तुला देऊ.
नाही, ज्यांनी चालू केलं त्याचं दुकान पहिले त्यांनी इथं धुळ्या बाजारामध्ये काम करून गेलेलं आहे.
त्यांनी
पहिले पार्टनर होता, पार्टनर होऊन चुकलेला तो.
तर तो विषय असा झाला का यांनी काम मागितल्यानंतर विनोद शेटने डायरेक्ट शिवीगाळ केली आमच्या हमालांना आणि हमालांना शिवीगाळ केल्यानंतर ती शाब्दिक थोडीशी चकमक झाली आणि तात्पुरतं एक तास दीड तास मार्केट बंद झालं. आमचा पण उद्देश असा काही शेतकऱ्यांना वेठीस धरणं किंवा असं काही नाही. आम्ही शेतकऱ्यांना कधी मदतच करतो आणि ह्या विनोद शेटचा फक्त उद्देश एवढा असतो जेणेकरून मार्केट कसं तरी बंद पडेल आणि हे मार्केट सगळं मोराण्याला कसं मला नेता येईल, हे हा उद्देश ठेवून विनोद शेट कायमस्वरूपी इथं वाद घालत असतात.
आता काय मागणी तुमची? आता
मागणी काय नाही, आमचा विषय सगळा मिटलेला आहे, त्यामुळं आता मार्केट चालू झालेलं आहे.
सुरेश मिठालाल अग्रवाल. मी या मार्केटला नवीन लायसन घेतलेलं सिद्धेश्वर ट्रेडर प्रॉपर्टर माझी सुनबाई आहे. तर आम्ही आज ओपनिंग मार्केट केलं. ओपनिंग मार्केट करताना लिलाव चालू करायच्या आधी योगेश आहे इथले भाऊ माथाडी कामगारचे, त्यांनी म्हणे, तुम्ही निलाव केला तर मी मोजू देणार नाही. त्याच्यावर हा वाद झाला आहे. त्यांना सांगितलं आम्ही की भाऊ तू हा निलाव करू दे आजच्या दिवस, मग काय करायचं आपण बसून उद्या क- बसून घेऊ. पण ऐकायला सर तुम्ही निलाव कसं करतात म्हणून पाहून घेऊ म्हणजे बस एवढे याच्यावर वाद झाला आणि एवढा टाईम झाला आहे.
त्यांनी विरोध
ते आम्हाला काम द्या असं युनियनचेच माणसांना आम्ही काम दिलेलं आहे. गाड केली नाही, विचारून घ्या त्यांना, विचारून घ्या तुम्ही.
आता बैठकीत काय निर्णय झाला?
ते ते झाला निर्णय आता की ते त्यांना काम देऊन द्या, मोजून घ्या, मोकळे घ्या, उद्या मीटिंग पाहू काय काय नाही, पुढे मग निर्णय करू.
चला.
बस.
कल्याण डोंबिवली महापालिकेने कचरा गोळा करण्याचा ठेका सुमित कंपनीला दिला असून हा ठेका चुकीच्या पद्धतीने देण्यात आला आहे. यापुढे भ्रष्टाचार झालेला आहे असा आरोप शिवसेना ठाकरे गटाने केला असून कंपनीच्या संचालक अमित साळुंके याला दारू भ्रष्टाचाराच्या आरोपीखाली झारखंड पोलिसांनी अटक केली आहे. अशा कंपनीला दिलेला ठेका महापालिकेने त्वरित रद्द करावा, अन्यथा उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी महापालिका प्रशासनाला दिला आहे.
सर, तुम्ही संदर्भात काय तक्रार आहे?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सात प्रभागातील कचरा संकलन व वाहतूक याकरिता महापालिकेमार्फत डिझाईन, बिल्ड, फायनान्स, ऑपरेट आणि ट्रान्सफर या तत्वावर निविदा प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. सदर निविदेमध्ये मेस सुमित एल्कोप्लास्ट ही कंपनीची या कंपनीची निवड करण्यात आलेली आहे. सदर कंपनीला माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये कार्यादेश देण्यात आलेला असून सदर कंपनीनं अठरा मे दोन हजार पंचवीस पासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या एकूण तीन प्रभाग क्षेत्र कार्यालयांमध्ये कंपनीनं पूर्ण क्षमतेने काम सुरू केलेलं आहे. अद्याप कंपनीला कोणतंही देयक अदा करण्यात आलेलं नाही.
त्याचं कारण काय सर, ते एखादा करण्यात आलं नाही?
आज डोंबिवलीमध्ये ज्या सुमित कंपनीला जो घनकचऱ्याचा ठेका दिलेला आले देण्यात आलेला आहे, या कंपनीच्या डायरेक्टरला अमित साळुंकेला आज झारखंडमध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये, दारू भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आणि कल्याण डोंबिवलीत देखील हा ठेका देताना आम्ही याच्यावरती मोर्चा काढला होता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं, आणि त्या मोर्चामध्ये देखील आम्ही सांगितलं होतं की या कंपनीला जो ठेका देण्याला दिलेला आहे हा चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेला आहे. या कंपनीची स्थापना जी झालेली आहे ती कंपनीची स्थापना नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला झालेली आहे आणि यांना जी वर वर्क ऑर्डर जी देण्यात आली आहे ती कंपनी स्थापना वर्क ऑर्डर दिल्याच्या नंतर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला झालेली आहे. तर अशा पद्धतीने कुठल्या प्रकारचा ठेका या कंपनीला दिलेला आहे, कुठल्याही प्रकारचं काम या कंपनीकडनं होताना दिसत नाहीये. आणि त्यांना स्वतःच्या गाड्या विकत घेऊन कल्याण डोंबिवलीत स्वच्छता करायची होती, तर कल्याण डोंबिवलीच्या गाड्या नाईटला वापरून आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारचं नियोजन नसताना हे काम या कंपनीला दिलेलं आहे. आमचा आमच्या पक्षाचा आणि मोठ्या प्रमाणात या कॉन्ट्रॅक्टरची बिलं देण्यासाठी जी करवाढ केलेली आहे त्या करवाढीला आमचा आमच्या पक्षातर्फे आमचा ठाम विरोध आहे आणि त्याच्यासाठी ही Patrakar Parishad आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रशासनाला माझी विनंती आहे की आत्ताच या कंपनीचा ठेका रद्द करा, कारण एकच महिना झालेला आहे यांना काम देऊन आणि काम जे चुकीच्या पद्धतीने चाललंय आत्ताच्या आत्ता या कॉन्ट्रॅक्टरचा ठेका रद्द करण्यात यावा अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
आता जर या प्रशासनाने हा ठेका रद्द केला नाही तर आंदोलन मोर्चे आम्ही काढून झालेले आहे. आता पुढचं पाऊल आमचं कोर्टात असणार. याच्या विरोधात जनहित याचिका दाखल करून हा ठेका रद्द करण्यासाठी आम्ही कोर्टात जाणार. नाही, साळुंकेला तर ऑलरेडी अटक झालेली आहे. या अटक झालेल्या माणसाला, ज्या कंपनीचा मालकच अटक आहे, तर ते कसे काय या डोंबिवली कल्याणमध्ये काम करतील? म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की अशा उच्च श्रेणीच्या माणसाला झारखंडमध्ये दारू घोटाळ्यामध्ये ज्याला अटक केली आहे त्याला कल्याण डोंबिवलीत काम देतो आपण. असे उच्च भ्रू माणसं कल्याण डोंबिवलीतच येतात काम करायला. म्हणून माझी आयुक्तांना विनंती आहे की ठेका तातडीने रद्द करा.
भिवंडीत तानसा धरण क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे तानसा धरण ओव्हरफ्लो झाल्याने तानसा धरणाचे अडतीस स्वयंचलित दरवाजांच्यापैकी एकवीस दरवाजे उघडले गेल्याने तानसा धरणातून तेवीस हजार दोनशे शेहेचाळीस क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग तानसा नदीपात्रात होत असल्याने पाणी पातळीत वाढ होऊन वज्रेश्वरी येथील तानसा नदीकिनारी असणारी वैकुंठधाम स्मशानभूमीत पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. दशक्रिया घाटाच्या पायऱ्याही पाण्यात बुडाल्या आहेत. भिवंडी आणि वाडा तालुक्यातील गावांना जोडणाऱ्या वज्रेश्वरी तानसा पुलालगत पाणी पातळी वाढली आहे. तानसा नदी दुथडी भरून वाहत आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास पूरसदृश परिस्थिती निर्माण होऊन पुलावरील रस्ता बंद होण्याची शक्यता असल्याने गणेशपुरी पोलिसांनी सतर्कता बाळगली असून प्रशासनाच्या वतीने तानसा नदीकिनारी नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. मानपाडा पोलिसांनी गोकुळ झा विरोधात आणखीन एक गुन्हा केला दाखल. सरकारी कामात अडथळा आल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून सकाळी गोकुळ झा याने पत्रकार तसेच पोलिसांसोबत अरेरावी देखील केली होती. तसेच जुन्या प्रकरणात फरार असलेल्या गोकुळ झा याला पोलिसांनी परत ताब्यात घेतले आहे.
मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आरोपी गोकुळ झहावरती जो गुन्हा दाखल करण्यात आला आठशे चौसष्ट ऑब्लिक पंचवीसमध्ये सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत त्याला दोन दिवस पोलीस रिमांड मिळाली होती. आज दुपारी सदर आरोपीला आपण कोर्टामध्ये हजर केला असता माननीय न्यायालयाने सदर आरोपीला त्यामध्ये न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. त्याचप्रमाणे या आरोपीवरती यापूर्वी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये पाचशे नऊ ऑब्लिक पंचवीस बी एन एस एकशे पंधरा दोन आणि एकशे अठरा एक प्रमाणे हा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये आज या आरोपीला माननीय कोर्टाने सदर गुन्ह्यामध्ये वर्क करून आमच्या ताब्यामध्ये दिलेला आहे. सध्या तो आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये अधिक तपास सुरू आहे. त्याचप्रमाणे सदर आरोपीने आज सकाळी ज्यावेळेस कोर्टामध्ये त्याला हजर केला घेऊन जात असताना सरकारी कामा कामामध्ये सुद्धा अडथळा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने त्या आरोपीवरती मानपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आठशे एक्क्याऐंशी ऑब्लिक पंचवीस बी एन एस एकशे बत्तीस प्रमाणे सदर आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने सुद्धा त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करत आहोत. सदर आरोपी हा सध्या आता मानपाडा पोलीस स्टेशन त्याच्या ताब्यामध्ये असून सदर आरोपीला आम्ही उद्या पुन्हा न्यायालयामध्ये हजर करणार आहोत आणि परत त्याच्यामध्ये पोलीस रिमांडची मागणी करणार आहोत.
डोंबिवली पश्चिम परिसरात घाणीच्या पाण्यात केळी धुवून फळांची विक्री करण्यात येत असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. डोंबिवली पश्चिमेतील गोकुळ बंगल्याजवळील हा धक्कादायक प्रकार असून घाणीच्या पाण्यात केळी धुवून विक्रेता फळांची विक्री करतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख राजेंद्र सावंत यांनी घाणीच्या पाण्यात केळी धुतानाचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आहे. डोंबिवलीकरांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर घेऊन या फळ विक्रेत्यांवर कारवाई करायची मागणी सर्वत्र होत आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव राजेंद्र सावंत, विभाग प्रमुख डोंबिवली पश्चिम, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. आता मी जात असताना मला असं समोर दिसलं, गोकुळ बंगल्या शेजारी एक केळी विक्रेता, त्याच्या त्या सांडपाण्यामध्ये घाण पाण्यामध्ये केळी केळी सर्व खाली पडली होती. तर मी त्याला विचारणा केली, तू हीच केळी पुन्हा पुन्हा कशी काय विकायला ठेवतोय? तर त्याने आम्हाला पुन्हा प्रतिप्रश्न केला की इथं माझं नुकसान झालं आहे ते तुमचा बाप भरून देणार आहे का? असं मी त्याला विचारणा केली आणि ते केळी भरून तो गोपी टाकीच्या तिथे कुठेतरी विकायला बसला. ही आत्ता साडेचारची घटना आहे.
ते काय ते केळी पडलेली का काय नेमकं धूत होता काय होता?
नाही, केळी ती पाडली संपूर्ण त्याच्यामध्ये पडलेली होती आणि ते असं विसळून तो घेत होता. तसा तो व्हिडिओ पण आहे, मी टाकलेला आहे बघा.
काय मागणी आहे तुमची?
काय मागणी काय आहे, ती घाणेरड्या ठिकाणी त्यांनी विकू नये.
काय मागणी काय आहे आरोग्य?
एकतर इथे डोंबिवली ना याच्यामध्ये शहरामध्ये उपद्रव झालेला आहे, घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, खड्ड्याचं समस्या आहे आणि त्याच्यामध्ये हे नवीन एक आलेलं आहे, म्हणजे नवीन हा आजार निर्माण करतोय का?
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.